इन्व्हेस्टमेंट करून बिझनेस करायचा असेल तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन बेस्ट आहे. फक्त 45 रुपीजपासून साड्यांची सुरुवात होते आणि रिच लुक क्रिएट करणार आहे. आणि लाल कलरची साडी ही अगदी सुंदर दिसते, फिनिशिंग तुम्हाला मिळणार आहे. हे पूर्ण तुम्हाला बॅक पोर्शन दाखवते. इथे कोणत्याही जागेवर तुम्हाला धागाचा कट किंवा उभरून झालेली डिझाईन, पण ही जी साडी तुम्हाला सॉफ्ट मध्ये मिळते. हे पहा, अगदी सॉफ्ट कपड्यामध्ये तुम्हाला व्हेरायटी मिळत. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आशा करते तुम्ही एकदम स्वस्त, मस्त आणि खुशाल असेल. आज मी तुम्हाला पर्टिक्युलर स्पेशल कलेक्शन दाखवणार आहे आणि ते राहणार आहे साड्यांचे नवीन कलेक्शन अरायवल झालेले, ते आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे कस्टमर म्हणजे परचेस करत आलेले आहेत आणि सेल्स पर्सन प्रोव्हाइड केलेले, जे रेड कलरची जी कुर्ती घातलेली आहे ते आमचे सेल्स पर्सन आहे, त्यांच्या हातात एक वही सुद्धा तुम्हाला दिसायला मिळेल. डायरी वगैरे मध्ये नोट डाऊन करतात, जे तर तुम्ही जे काही पसंत करताना ते नोट डाऊन केल्याच्या नंतर तशाच पद्धतीने तो बंच गोडाऊन मध्ये घेऊन जातात, म्हणजे पार्सल पॅक करायची पूर्ण तयारी होत राहते, चेकिंग वगैरे करायला लागते. म्हणून जसं जसं तुम्ही परचेसिंग करणार तसं तसं तिकडे घेऊन जात असं. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ते दाखवते, कलर, डिझाईन, पॅटर्न संपूर्ण सांगते. तुम्ही कशा पद्धतीने बिझनेस करू शकता त्या पद्धतीची संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणार आहे. जेव्हाही तुम्ही सुरतला अजमेरा फॅशनला आले तुम्हाला सुद्धा एक सेल्स पर्सन प्रोव्हाइड केलं जाणार, ते मराठीच लँग्वेजमध्ये येणार आहे. म्हणजे तुम्हाला मराठी, तमिळ, तेलुगू, कन्नड जी भाषा बोलली जात असते ना ती भाषाचे मातृभाषेचे जे असतात ना ते आपले कशी मदर टंग ज्याला आपण म्हणतो, घरी आपण मराठी बोलतो मग ते आपल्याला मराठीच येते. काही वेळेस असं असतं हिंदी बोलायला जातो पण ते मराठीच येतं, काय येतं, कारण की आपली ती मदर टंग आहे. तर त्याच्यासाठी इथे सेल्स पर्सन दिले जात असतात जे तुमच्याच भाषेमध्ये कम्फर्टेबल लँग्वेजमध्ये आपण बोलू शकतो. का आज मला हा कलर पाहिजे, ह्याच्यामध्ये हा कलर पाहिजे, हा डिझाईन पाहिजे, ह्या डिझाईनला हे म्हणता, आपण जे म्हणतो ना तेच ते लोक म्हणणार आहे. आणि तशाच पद्धतीने तुम्ही गाईड होणार आणि गाईड होणार म्हणजे तुम्हाला माहिती चांगल्या पद्धतीने मिळणार ना तर बिझनेस तुम्ही चांगल्या पद्धतीने पुढच्या लेवलला घेऊन जाऊ शकता. तर स्पेशल कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे, जसं रेड कलर चार्टमध्ये लाल कलरची साडी, म्हणजे माताजीची साडी असते, म्हणजे देवा वगैरेला खूप जास्त घेत असतात, देवांना द्यायसाठी अशी किंवा चढवायसाठी आपली साडी असते, तशा पद्धतीची ही साडी राहणार आहे. खूप सुंदर साडी आहे, डिझाईन कॉन्सेप्ट अगदी फाईन तुम्हाला मिळते आणि रिच लुक क्रिएट करणार आहे. आणि लाल कलरची साडी ही अगदी सुंदर दिसते. लाल कलर म्हणा किंवा हिरवा कलर, आपल्या उठून दिसणारा कलर किंवा शुभ म्हणत असतं पण तशा पद्धतीचा हा कलर आहे. डिझाईन ही अगदी छान तुम्हाला मिळते. नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे झोमॅटो फॅब्रिक मध्ये. हा पहा, इथे तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम मिळते, स्टोन वर्क मिळते. बॉर्डर तुम्ही पाहू शकता, बॉर्डर मध्ये तुम्हाला दोन्ही बाजूला पायपिंग मिळणार आहे आणि पायपिंग ही धाग्यांची नसते, तशा पद्धतीची पायपिंग आहे. म्हणजे काही वेळेस कसं असतं, कपडा पलटी मारतात त्याला पायपिंग म्हणतात. ते पायपिंग नसते मित्रांनो, धागा असतो ज्या आतमध्ये आणि त्या धाग्याने तुम्हाला इथे परफेक्टली डिझाईन आणि कॉन्सेप्ट रेडी झालेली आहे. फिनिशिंगची व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे. नेक्स्ट कलेक्शन विचित्रा सिल्क मध्ये दाखवणार आहे. एव्ही ग्रीन कलर, हिरवा कलर साखरपुड्याला खूप जास्त घालतात आणि त्यावेळेस खूप लोकही घालतात. तर हिरवा कलर प्रत्येक व्यक्तीपाशी, प्रत्येक महिलांपाशी हा कलर असतो असतो, तसा हा कलर आहे. म्हणून तुम्ही थोडेफार रेग्युलरच्या साड्या घ्या, थोडेफार रनिंग साड्या घ्या जे चालत असतात, डिमांडेड असतात. म्हणजे हिरवा कलर, लाल कलर, गुलाबी कलर हे डिमांडेड कलर आहेत, लागतच असतात, घालतच असतो. मग ते कलर घ्या, थोडेफार युनिक कलर घ्या. जसं तुम्हाला मी दाखवणार आहे पर्पल कलर युनिक कलर मध्ये येत असतो, तशा पद्धतीचा कलर आहे, असे कलर घ्या. आणि कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, एम्ब्रॉयडरीचं काम झालेलं आहे. आणि इथे बुटे तुम्हाला दिसत आहे ना, हे बुटे म्हणजे असं चिपकवलेलं वगैरे नाहीये, याच्यावर परफेक्टली काम झालेलं आहे. म्हणजे एम्ब्रॉयडरीची जी मशीन असते ना ती चाललेली आहे, तशा पद्धतीने बारीकीने काम झालेलं आहे. हे जो मी तुम्हाला बॅक पोर्शन ही दाखवणार आहे, हे पहा फिनिशिंग तुम्हाला मिळणार आहे. हे पूर्ण तुम्हाला बॅक पोर्शन दाखवते. इथे कोणत्याही जागेवर तुम्हाला धागाचा कट किंवा उभरून झालेली डिझाईन, खसपस झालेलं म्हणजे खराब असतं. कसं असतं, पुढचा भाग सुंदर दिसतो पण मागचा भाग बघितला तर थोडंसं असं कसं तरी ते डिझाईन दिसते. म्हणजे ही जी रियालिटी आहे ना ती तुम्हाला इथे मिळणार आहे, ते फिनिशिंग देते अजमेरा फॅशन. नेक्स्ट कलेक्शन आपण पाहूया, युनिक कलेक्शन. हा पहा, इथे फ्लावरची डिझाईन आहे पण अगदी युनिक, अगदी युनिक, म्हणजे लेटेस्ट कलेक्शन आहेत. तर असे कलेक्शन ठेवा जे महिलांना आवडत असेल, रेग्युलर बेसिसमध्ये तुम्ही सेल करू शकता. प्रॉफिट घ्यायचं असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने सेल नक्की करायला लागतं की आपण थोडं रेग्युलर घेऊ, कोणी आपल्याकडे आले तर खाली हात न जा, हे लक्षात घेऊनच आपल्याला माल भरायचे आणि तो माल तुम्हाला भरायचे अजमेरा फॅशन. अजमेरा फॅशन का तुम्हाला मी सांगते, कारण की भरपूर कलेक्शन आहेत, तुम्हाला जसं पाहिजे किंवा तुमच्या कस्टमरांना पाहिजे. तुम्ही जळगाव साईडचे, औरंगाबाद साईडचे, रायगड साईडचे, पुण्या साईडचे, मुंबई साईडचे, प्रत्येक राज्याच्या हिशोबाने तुम्हाला इथे टेस्ट अकॉर्डिंग कलेक्शन मिळणार. रेग्युलर साड्यापासून, पार्टीवेअर साड्यापासून, बनारसी, काठपदर, पैठणी, नऊवारी, दहावारी हे संपूर्ण साड्यांचे कलेक्शन सांगितले. अदरवाईज कुर्ती म्हणा, dress material, ladies and garment, sharara, gharara, peplum, लेहंगे वगैरे म्हणजे ज्याला आपण गाऊन म्हणतो तो गाऊन तुम्हाला मिळणार आहे. कमीत कमी दरामध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करून बिझनेस करायचा असेल तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन बेस्ट आहे. फक्त 45 रुपीजपासून साड्यांची सुरुवात होते. रेग्युलरच्या साड्या, वर्कच्या साड्या 120 रुपयापासून सुरू होऊन जात असते. तर असे कलेक्शन तुम्ही चांगल्या पद्धतीने विक्री करू शकता.
नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी उठून आणि कलर चार्ट पण तुम्ही बघत असणार, पार्टी फंक्शन मध्ये घालू शकता तसं कलर चार्ट आणि डिझाईनचा कॉन्सेप्ट आहे. इथे तुम्ही बघणार तर जेकार्डची पूर्ण लाईनी केलेली डिझाईन तुम्हाला मिळते. <clears throat> मधीपैकी तुम्ही बघणार सिरोस्की डायमंडचं काम झालेलं आहे. कपडा तुम्हाला अगदी सॉफ्ट कपडा आहे, हा पहा, अगदी सॉफ्ट कपडा आहे. कपड्याला जर आपल्याला वळखायचं असेल तर काय करायचं, हाताने असं असं करायचं, म्हणजे त्याची घडी आपल्याला समजेल का घडी कशी येते. घडी जशी येते म्हणजे सूत त्याचा बारीक असला ना तर घडी अशी सहज येणार, आणि सूत जर थोडंसं म्हणजे थोडंसं म्हणजे कसं थोडंसं थिकनेसवाला असला तर तो सूत थोडंसं कडक असतो. पण ही जी साडी आहे तुम्हाला सॉफ्टमध्ये मिळते. हे पहा, अगदी सॉफ्ट कपड्यामध्ये तुम्हाला व्हेरायटी मिळते आणि अशी व्हेरायटी तुम्हाला इतर कुठेच नाही मिळणार आहे, फक्त आणि फक्त सुरतला मिळणार आहे. सूरत जी कपड्याचा हब आहे पुऱ्या इंडियामध्ये, जिकडनं कपडे जातात तो आहे सूरत. सूरत दोन वस्तूसाठी प्रख्यात, एक तर हिरा डायमंड, दुसरा कपडा. म्हणून आजच्या तारीखमध्ये खूप लोक प्रत्येक जाग्यावरना, गावावरना, शहरावरना, आउट ऑफ इंडियामधना पण लोक येतात सुरतमध्ये. तुम्ही येऊ शकता अजमेरा फॅशनला. अजमेरा फॅशनला यायचं असेल तर तुम्हाला यायचे सुरतला. सुरत स्टेशनपासून कमीत कमी 3 किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market मिळेल. मित्रांनो, रघुकुल टेक्सटाईल मार्केटला जायचे, गेट नंबर 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर यायचे, अजमेरा फॅशनला भेट घ्यायचे. डाव्या बाजूला अजमेरा फॅशनचा खूप मोठा लोगो मिळून जाणार आहे, रिसेप्शन एरिया मिळून जाणार आहे. पूर्ण माहिती तुमच्यापासून कलेक्ट करणार, त्याच्या हिशोबाने हे कलेक्शन दाखवणार आहे. इथे मी तुम्हाला दाखवते अगदी सुंदर पद्धतीने क्रॅप कपड्यामधली साडी आणि बॉलिवूडमध्ये चालणारी ही साडी आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अशा पद्धतीने म्हणजे सिफॉनमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला अशा ब्रासोमध्ये स्टाईलमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला सिल्क कपड्यामध्ये व्हेरिएशन पाहिजे असेल, ते संपूर्ण कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. जसं तुम्हाला हवं तसं तुम्हाला मिळणार आहे अजमेरा फॅशनकडून. जे मागाल ते मिळेल अजमेरा फॅशनकडे. तर नक्की भेट घ्या. पुन्हा भेटूया नवीन कलेक्शन सोबत. बिझनेस रिगार्डिंग सर्व माहिती घेऊन. कलेक्शनची संपूर्ण माहिती पाहिजे असेल किंवा बिझनेस कशा पद्धतीने ग्रो करायचा असेल, जे काही तुमच्या मनातले प्रश्न असेल ते नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटूया. खूप खूप धन्यवाद.